26 सप्टेंबर रोजी महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दुपारी 4 वाजता अमरावती महानगरपालिकेचा आढावा घेतला. या बैठकीत खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय खोडके, आमदार रवी राणा, आमदार सुलभाताई खोडके, आमदार राजेश वानखडे, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, अधिकारी वर्ग उपस्थित होते. पालकमंत्री बावनकुळे यांनी महापालिका आयुक्त, विभाग प्रमुख व अधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. अमरावती शहरातील नागरिकांना अधिक सुलभ सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अमरावती महानगरपालिकेतर्फे विविध नवनवीन उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. या उपक्रमांचे उद्घाटन चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमांच्या माध्यमातून शहरातील नागरिकांना चांगल्या सुविधा मिळून अमरावतीच्या शाश्वत विकासाला गती मिळेल. केंद्रीकृत नागरिक डॅशबोर्ड, ब्लॉकचेनचा वापर, कामगार प्रमाणपत्रांसाठी वेब पोर्टल, महापालिका संदेशिनी न्यूज पोर्टल, अमरावती शहर कूल रूफ नियमावली 2025 याचे उद्घाटन करण्यात आले. शहरी आरोग्य वेलनेस केंद्र, कहेकशा कॉलनी, अमरावती याचे लोकार्पण करण्यात आले. या भेटीदरम्यान उपायुक्त योगेश पिठे, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त नरेंद्र वानखडे, भाजपा शहर अध्यक्ष नितीन धांडे, माजी उपमहापौर चेतन पवार, माजी सभागृह नेता सुनील काळे, माजी नगरसेवक, विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
नागरिकांमध्ये स्वच्छता व जागरूकता वाढविण्यासाठी अमरावती शहरासाठी विशेष गीत तयार करण्यात आले. त्याचे लोकार्पण माननीय पालकमंत्री तसेच सर्व माननीय सन्माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते करण्यात यावी विनंती.
एक चित्रफीत तयार केला आहे आणि या जीपला आपण आपली घंटा गाडी त्या ठिकाणी
खोडके साहेब.
अंबनगरीत स्वच्छतेची मोहीम राबवू. अंबनगरीत स्वच्छतेची मोहीम राबवू. पूर्ण शहराला स्वच्छतेचा आदर्श बनवू. पूर्ण शहराला स्वच्छतेचा आदर्श बनवू. जाण ठेवून कर्तव्याची, विल्हेवाट करू कचऱ्याची. जाण ठेवून कर्तव्याची, विल्हेवाट करू कचऱ्याची. गाडगे बाबांच्या शिकवणीचे धोरण राबवू. गाडगे बाबांच्या शिकवणीचे धोरण राबवू. पूर्ण शहराला स्वच्छतेचा आदर्श बनवू.